Raigad जिल्ह्यामध्ये कालपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. सावित्री नदीने इशारा पातळी गाठली आहे. पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली तर त्याची खबरदारी प्रशासनाकडून घेण्यात आली आहे. प्रशासनही सतर्क झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर कालपासून महाडमध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे सावित्री नदी दुथडी भरून वाहत आहे. आज सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास सावित्री नदीने इशारा पातळी गाठली आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासक सतर्क होऊन सज्ज झाले आहे. नगरपालिका प्रशासन, महाड तालुका आपत्ती प्रशासन आणि पोलीस विभाग हे तीनही विभाग सतर्क झाले आहे. याआधीच महाडमध्ये दाखल झालेले एनडीआरएफचे पथकही सज्ज झाले आहे. दरम्यान आज रात्री मुसळधार पाऊस असाच पडत राहिला तर उद्या सकाळपर्यंत महाड शहरातील सखल भागात पुराचं पाणी शिरण्याची शक्यता ही निर्माण झाली आहे.